तणावाचा आपल्या हृदयावरती काय परिणाम होतो ते जाणून तुम्हालाही खूप शॉक बसेल. जेव्हा जेव्हा आपण तणावामध्ये जातो, मग छोटा तणाव असेल, मोठा तणाव असेल, त्याने मॅटर नाही करत. जेव्हा स्ट्रेसमध्ये जाल तेव्हा तेव्हा बीपी वाढतो, ब्लड प्रेशर वाढतो, शुगर वाढते. आणि जेव्हा बीपी वाढतो तेव्हा हृदयाच्या धमन्या ज्या असतात त्या धमन्यांवरती तणाव येतो, त्याच्यामध्ये अल्सर येऊ शकतात, त्या धमन्यांमध्ये कठीणता येऊ शकते. त्याच्यामुळे जो रक्तपुरवठा आपल्या हृदयाकडे जात असतो तो कमी होऊ शकतो आणि मग हार्टचे जे डिझीज आहेत, विविध प्रकारचे हृदयाचे आजार हे आपले वाढू शकतात. आणि आजकाल जे लोकांना 40च्या आधी खूप सारे हृदयाचे जे प्रॉब्लेम्स होत आहेत हे फक्त आणि फक्त तणावामुळे होत आहेत. लाईफस्टाईल तो एक फॅक्टर आहे, बट स्ट्रेस हा मेजर फॅक्टर आहे. त्याच्यामुळे तुम्ही स्ट्रेसला चांगल्या पद्धतीने मॅनेज करा. सगळ्यात पहिली प्रायोरिटी स्ट्रेस मॅनेज करण्यासाठी द्या, लाईफस्टाईल मॅनेज करा आणि तुमचं हृदय अतिशय छान आणि सुंदर राहील.